नमस्कार, मी मेघना, मेघना's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं उपवासाचं एक नवीन आणि झटपट होणारं रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला जर साबुदाणे वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं बटाट्याचं चिवडा तुम्ही म्हणू शकता. तर तेच आज आपण इथं बनवणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आहेत तो कच्चेच घेतलेले आहेत. तर 2 मध्यम आकारचे बटाटे घ्यायचे, त्याच्यावरचं साल इथं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथं किसून घेत आहे. तर किसून याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, नाहीतर आपले हे बटाट्याचे किस आहेत तो काळे पडतील. तर मी दोन्ही बटाटे किसून पाण्यामधनं काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर असं एक कापड घ्यायचं किंवा कोणत्याही एका ताटामध्ये किंवा 2 ताटामध्ये असं वाळायला ठेवून द्यायचं आहे साधारण 1 किंवा 2 तासांसाठी. तर हे बटाट्याचं किस आपल्याला इथं 2 तास असंच किंवा तुम्ही एका कापडामध्ये घालून वाळवून घेऊ शकता एक अर्धा तासाच्या आतच. तर मी इथं 2 तास असंच ठेवून दिलेलं होतं आणि 2 तासाच्या नंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे आपलं बटाट्याचे किस आहेत तो असं वेगळं कलर झालेला आहे, म्हणजे वाळलेले आहेत. आणि त्यानंतर इथं कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल छान पहिलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे वाळून घेतलेले बटाट्याचे किस आहेत तो आपल्याला इथं तळायला घालून घ्यायचा आहे. तर एक 2 ते 3 वेळा मी इथं तळून घेणार आहे थोडं थोडं करून. तर पहिलं एवढं मी इथं घालून घेतलेलं आहे साधारण एक मूठ एवढं. आणि त्यानंतर गॅस इथं मध्यमच ठेवायचा आहे, खूप बारीक नाही आणि खूप मोठंही नाही ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता पहिलं इथं घातल्याबरोबर बुडबुडे आहेत तो खूप असं जास्त होते आणि जसं हे बटाट्याचे किस इथं तळत आहेत तसं तसं हे बुडबुडे आहेत तो कमी होत आहेत. म्हणजे हे साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर लगेच आपले बटाट्याचे किस आहे तो तळून होणार आहेत. आणि छान असं लाल रंगांवरती तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. तर तुम्हीसुद्धा उपवासाच्या दिवशी अशा पद्धतीचं उपवासाचा बटाट्याचा चिवडा नक्की करून बघा. तर बघू शकता कुरकुरीत आणि छान असं लाल रंगांवरती हे तळून घेतलेलं आहे. तर गॅस इथं बारीक करायचं आणि हे सगळे तळून घेतलेलं बटाट्याचे किस आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि तसंच आता मी दुसरे राहिलेले देखील बटाट्याचे किस आहे तो तळून घेणार आहे. तर हे बघा परत घातल्याबरोबर गॅस इथं मोठा आहे आणि बुडबुडे बघू शकता खूप जास्त इथं आहेत. हे गॅस असं मध्यम किंवा मोठं ठेवूनच आपल्याला हे बटाट्याचे किस आहे तो तळून घ्यायचे आहेत. गॅस आहे तो खूप बारीक ठेवलात की हे बटाट्याचे किस आहेत तो असं खूप तेलकट होतील आणि छानसुद्धा लागणार नाही.
कधी शाबू खिचडीचं वगैरे कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं झटपट होणारं नक्की बनवू शकता. आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर माझ्या इथं सगळे बटाट्याचे चिवडा आहेत तो बनवून तयार झालेले आहेत किंवा बटाट्याचे किस आहेत तो सगळे तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण हे त्यामध्ये घालण्यासाठी हिरवी चटणी बनवून घेऊयात. एक मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं हिरवी कोथिंबीर घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे उपवासाला चालत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, फक्त थोडंसं लाल तिखट घातलं तरीही चालेल. कोथिंबीर घ्यायचं आहे, एकच मी इथं हिरवी मिरची घेतलेला आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा साखर घालायचा आहे, साधारण 1 चमचा एवढा कच्चे शेंगदाणे याच्यामध्ये घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सोबतच एक 4 ते 5 चमचा पाणी घालून हे आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये जिरा किंवा बडीशोप घालू शकता, चालत असेल तर, किंवा नाही घातला तरीही चालेल. तर मिक्सरला लावून चटणीसुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण चिवडा बनवून घेऊयात. एक असं भांडं किंवा असं एक प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये तळून घेतलेलं तुम्हाला जेवढं इथं चिवडा बनवायचा आहे तेवढं इथं घेऊ शकता. जेवढं आपल्याला इथं भेळ करायचा आहे तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथं भेळ आहे तो बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी तळलेले बटाट्याचे किस घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथं मी उकडून घेतलेले बटाटे असं छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं असं मोठे मोठे फोडीतच मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. खूप बारीक देखील नाही करायचं. आणि त्यानंतर ह्यामध्ये लिंबाचा रस आहे तो साधारण 1 ते 2 चमचे ह्याच्यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे आपला भेळ आहे तो खूप छान लागतो. त्यासोबतच हिरवी चटणी आपण जे केलेलं होतं ते इथं घालून सगळं छान मिक्स करायचं आहे. तर मी इथं जास्त घालत आहे, साधारण 3 चमचे मी इथं चटणी घालून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथं थोडंसं तुम्ही बडीशोप किंवा जिरा घालू शकता. त्यासोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर तुम्ही उपवासाचं मीठ वापरलात तरीही चालेल. आणि सोबतच साधारण एक अर्धी वाटी एवढं इथं मी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत, ते घातल्यामुळे आपलं भेळ आहे तो खूप छान लागणार आहे. सोबतच हिरवी कोथिंबीर असेल तर ते कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तुम्ही असं भेळसुद्धा करून खाऊ शकता किंवा उपवासाचा चिवडा म्हणून सुद्धा खाऊ शकता. बटाट्याचं किस आपण तळून घेतल्यावर त्यामध्ये थोडंसं चाट मसाला, थोडंसं लाल तिखट हे घालून तुम्ही चिवडासुद्धा खाऊ शकता किंवा अशा पद्धतीचं भेळसुद्धा बनवून खाऊ शकता. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं घरात नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप छान दिसत आहे आणि खूप झटपट आपलं झालेलं आहे. पूर्ण हे बटाट्याचं आपण बनवलेलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.